दरम्यान उस्मानाबाद, लातूर, बीड विधान परिषदेसाठी आज लातूर जिल्ह्यामध्ये मतदान सुरू आहे. लातूरच्या मतदान केंद्रावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी.
उस्मानाबाद, लातूर, बीड या विधान परिषदेच्या एका जागेसाठी आज मतदान होत आहे. मतदान प्रक्रियेला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. लातूरच्या या तहसील कार्यालयाच्या इमारतीत मतदान सुरू आहे. जिल्ह्यातल्या जवळपास दहा मतदान केंद्रावर हे मतदान पार पडणार आहे. जिल्ह्यातील तीनशे त्रेपन्न मतदार आज आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर उस्मानाबाद, लातूर, बीड या तीन जिल्ह्यातले जवळपास एक हजार सहा मतदार आज आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. लातूर, उस्मानाबाद, बीड या तिन्ही जिल्ह्यातलं सर्वात मोठं केंद्र हे लातूरचं आहे, जिथं ज्यामध्ये जवळपास सत्याऐंशी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे सभापती हे एकूण हे मतदार असणार आहेत. आणि जिल्ह्यातलं सर्वात लहान केंद्र हे शिरूर अनंतपाळ शिरूर अनंतपाळ इथलं आहे, जिथं बावीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खूप मोठ्या कडक बंदोबस्तात ही निवडणूक पार पडत आहेत. कुठल्याही मतदाराला मतदान केंद्रामध्ये मोबाईल, कॅमेरा, टॅब आणि कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिजिटल जे संयंत्र आहे अथवा कोणत्याही प्रकारचा पेन घेऊन जाता येणार नाही. आणि खूप अतिशय कडक बंदोबस्तामध्ये मत मतदाराला आतमध्ये सोडला जात आहे. आपण बघू शकतो इथं पोलिसांचाही कडक बंदोबस्त आहे. मेटल डिटेक्टर त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कसल्याही पद्धतीचा पेन असेल, मोबाईल असेल किंवा कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू आतमध्ये घेऊन जाण्यासाठी इथं मज्जाव करण्यात आलेला आहे. त्यामुळे अतिशय कडकडीत बंदोबस्तात ही निवडणूक प्रक्रिया पार पार पडत आहे. येत्या चोवीस तारखेला उस्मानाबादमध्ये मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला कळू शकेल की सुरेश धस आणि अशोक जगदाळे यांपैकी कोण निवडून आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, कारण त्यांना पुरस्कृत करण्याची वेळ आलेली आहे. तर भाजपने ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळं खरी चुरस चोवीस तारखेला आपल्याला मतमोजणीनंतरच समजणार आहे. कॅमेरामॅन आनंद दनकेसह शशिकांत पाटील, झी मीडिया, लातूर.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.